लोकसंचार मध्ये आपले स्वागत आहे वडापुरी माळवाडी गटामध्ये पांडुरंग मारकडे यांच्या वस्तीवरती आपण आलेलो आहोत सध्याला पांडुरंग मारकडे मारखडे यांचं नाव सध्या चर्चेत आहे उमेदवार म्हणून तर त्यांची काही मुलाखत घेण्यासाठी आणि त्यांच्याकडनं काही प्रश्नांची माहिती घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो तात्या तुम्हाला पहिला प्रश्न आमचा आहे तुमचं वडापुरी माळवाडी गटामधनं नाव जाहीर होते किंवा नाव चर्चेत आहे कसं बघता आपण आणि काय सांगाल मी पहिल्यांदा नमस्कार माझा वडापुरी मावाड़ी गटातून मी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अजितदा पवार घाटाकडनं पक्षाच्या वरिष्ठांकडून कोणाकडून मागणी केली आहे का उमेदवारी बाबत काही चर्चा आणखी मागणी केलेली नाही पण तसं हस्ते परस्ते मामांच्या ह्याच्या कानावर गेला असेल पण मी मी पण दादांची मामांची भेट घेऊन मागणी करणार आहे सध्या तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक आहात परंतु तुम्ही जनतेसमोर जात असताना विकासाचे काही मुद्दे तुम्हाला जनतेसमोर मांडावे लागणार कुठले कुठले विकासाचे मुद्दे तुम्ही घेऊन जनतेसमोर जाणार आहात आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली मामांनी मोठ्या प्रमाणात कामाचा झपाटा चालू आहे मामांचा तर मामाच्या मामांच्या दादांच्या मार्गदर्शनाखाली जी काय राहिलेली कामं असतील मग रस्त्याचे असतील कुठं जलजीवनची असतील पाण्याची असतील प्रामुख्याने शिक्षणाची असतील शेतकऱ्यांच्या काही आड्याडती नसलेल्या त्या साऱ्या गोष्टी घेऊन जनतेपुढे मी झाला तुमचा तालुक्यामध्ये जे म्हणजे संपर्क जर बघितला तर प्रत्येकांपर्यंत तुमचा संपर्क आहे आणि तुम्ही जे आता इलेक्शनमध्ये उभा राहत आहे मतदानात तर त्या संपर्काचा तुम्हाला फायदा होणार आहे शंभर टक्के होणार आहे शंभर टक्के फायदा होणार माझ्या जन माझा जे जनसंपर्क आहे त्या जन जनसंपर्काचा मला शंभर टक्के फायदा होणार तर तुम्ही आतापर्यंत कोणकोणती कोणती पणे दोषवली आहे मी शहाण्णव ते दोन हजार दोन कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पण आम्ही दोन हजार दोनला राष्ट्रवादी पक्षाकडनं जिल्हा परिषदचे इरेक्शन लढलो त्यावेळेस थोडी पक्षाची इंदापूर तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाची थोडी होती त्या पडीच्या काळात मी पक्षाकडनं इरेक्शन लढवून शिदीर्डशी मताने माझा निशक्त पराभव झाला नंतर मला दोन हजार सहाला दादांनी चंद्रपूर सहकारी सा सहकार कारखान्याला पण उभं राहायचं आदेश दिला त्याप्रमाणे मी सहाचे वेजिशन लढलो त्यावेळेस थोड्या थोड्या मतांनी आमचं पॅनल गेलं नंतर मी पक्षाची एकनिष्ठ काम करीत राहिलो आता बावीसला आमची ग्रामपंचायत लागली ग्रामपंचायत जनतेतनं ग्रामपंचायतचं पद आमचं कर सरपंच पद आणि विकास सोसायटीचं चेअरमन पद माझ्या तोडले बजूरकडे आहे म्हणजे सरपंच ग्रामपंचायत आणि सोसायटी दोन्ही माझ्याकडे आहेत गावच्या कडीच्या काळात तुम्ही अजितदादा असतील वर्णमामा असतील ह्यांना सहकार्य केल्यामुळं आता त्यांनी तुम्हाला उमेदवारी द्यावी असे वाटते ना शंभर टक्के माझी इच्छा तशी या कारण अठ्ठ्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्यावेळेसपासून मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकनिष्ठ म्हणून काम केलं आणि पुढील काळात मी दादांच्या आदेशाप्रमाणे मामांच्या आदेशाप्रमाणे इलेक्शन लढलो आता तुमच्याच आजी दादा पक्षांतर्फेच अनेक उमेदवार इच्छुक आहेत पण तुम्हालाच का उमेदवार द्यावं असं तुम्हाला काय वाटतं म्हणजे कशा म्हणजे कारण काय त्याचं कारण जे उमेदवार मागतात ती सर्व सर्व कार्यकर्ते मी कोणालाच लहान लेखणार नाही बारीक लेखणार नाही सर माझा जोडीदार जायचं पण जास्त काळ पक्षात मी काम केलं आहे एक आणि पळीच्या काळात पण काम मीच केलं पडलीच्या काळात ज्या लोकांनी मासारख्या के कामं केली त्याचा संदर्भ धरून दादांनी मामानी मासारख्याचा विचार करावा अशी माझी प्रामुख्याने विचार आहे आता शेवटचा एक प्रश्न आहे जर समजा कदाचित तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली आणि तुम्ही निवडून आलात तर देशाचं भविष्य म्हणून लहान मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही काय म्हणजे आराम होणार शिक्षणासाठी ज्या ज्या गावात लहान मुलांच्या शिक्षणासाठी ज्या अडचणी द्या उदाहरण म्हणून तुम्ही माझ्या पुढस्थळच घ्या माझी पुढस्थळची शाळा मागच्या चार वर्षापूर्वी बंद पडायच्या मार्गावर आणती फक्त खाली वीस पट होता आम्ही त्या शाळेकडं स्वतः लक्ष दिल्यामुळं हो। आज माझ्या शाळेचा पट एकशे पन्नास आहे आणि तालुक्यात जे पाच शाळा करण्यात जातात त्यात आमची पडस्तरची शाळा आहे अशाच पद्धतीने प्रत्येक गावात लक्ष देऊन मी लहान मुलांच्या शाळेची व्यवस्था करेलच्या माध्यमातन दादांच्या माध्यमातून ही सारी कामं मी व्यवस्थित पार पाडे अनेक नागरिक आपले छोटी छोटी मुलं जे आहेत ते प्रायव्हेट शाळेमध्ये घालत आहेत दे जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था आहे त्या संदर्भात काय तुम्ही उपाययोजना करणार आहात का जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक तुमच्या मतदारसंघात शाळा चालू करणार का तुमचा मानस आहे का तसं शंभर टक्के तसा माझा मानस आहे कारण ह्या तुम्हाला मी तेच उदाहरण सांगितलं माझ्याच पळस्थळ ही सारी मुलं इंदापूरच्या शाळेत होती पण आज साऱ्या मुला साऱ्या पालकांनी मुलं इंदापूरहून आमच्या गावच्या प्राथमिक शाळेत घातली शिवाय दोन तीन गावातल्या दुसऱ्या सुद्धा कडच्या दोन तीन गावातली मुलं ह्या ये शाळेत येते शिक्षणाचा दर्जा मुलांचा लहान मुलांचा त्याच्याकडं माझं लक्ष राहील प्रत्येक गावात त्याचा एक शेवटचा प्रश्न आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं इच्छिक आहात भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपल्याला नाकारल्यास आपण दुसऱ्या पक्षातून जाऊन लढणार अपक्ष लढणार की थांबणार काय भविष्यातला निर्णयासाठी मी आणि काय तुम्हाला खात्री सांगतो की मला राष्ट्रवादी पक्ष अजितदादांचा शंभर टक्के डाव नाही ही माझी माझ्या मनाची खात्री आहे की दादा मामा मला डाव मा, मा, आलणार नाहीत मला उमेदवार देतील त्याला कारण पडीच्या काळात मी पक्षाचं अतिशय हिरणीने काम केलेलं आहे का त्या माळवाडी जिल्हा परिषद गटात बऱ्याच ठिकाणी दवाखान्याची दुरावस्था आहे किंवा कुठे कुठे दवाखानेच नाही साधारण वडापुरीत दवाखाना आहे पण असून नसल्यासारखा आहे त्यावर तुम्ही लक्ष देणार दादांच्या मार्गदर्शनाखाली मामाला वारंवार भेटून साऱ्या दवाखान्यांची व्यवस्था अ आद, अगदी उभं राहून केली जाईल ओके धन्यवाद राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा